नमस्कार तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण जरा घेऊया जो आपण गुलाब लावला होता, नवीन गुलाब, त्याचा जरा आज आपण हे आधी हे बघून घ्या. हा जो वरचा फुलोरा आहे ना, हा बघून घ्या. हे बॅक कॅमेऱ्याने छान वाटेल, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. शकता हा किती मस्त असा फुलांचा अगदी गुच्छाच्या गुच्छा तयार झालेला आहे. आणि इकडे भरपूर सदाफुली, मस्त सदाफुली या ठिकाणी आपली उमललेली आहे. आणि त्यानंतर ही आईची रांगोळी, आज बघा किती सुंदर अशी आईने रांगोळी काढली आमच्या. या साईडला नाव काढलं, श्री मुक्ताई नमः, ओम गणेशाय नमः. आणि ही जी तुळस आहे ना, ही थोडीशी सुकल्यासारखी झाली, हिला परत मस्तपैकी उखरून त्याच्यामध्ये पाणी घालूया तिला. आणि मला दाखवायचं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला होता हा गुलाब. आता हा गुलाब याला झालाय तरी काय काय माहिती, हे असं त्याला असं हे झालंय, काय म्हणतात, छिद्र छिद्र पडले पानाला. तर आता याला पण मस्त असं मोकळं करून घेऊया. हे गवत आजूबाजूचं काढून टाकूया, म्हणजे जेणेकरून त्याला श्वास घेण्यासाठी मस्त असा त्याला मोकळा तो श्वास घेऊ शकेल. तर करूया आपण आपले कष्ट. आता हा गुलाब आणखी कसा तजेलदार होईल, आणखी कसा मस्त ताजा ताजा होईल, यासाठी जरा प्रयत्न करूया आपण. हे जे गवत आहे ना, या गवताने या गवताला कुठली जन्मघुटी पाजलेली आहे <laughs> ती कळत नाही, कारण त्याच्यामध्ये एवढं गवत येतं ना, असं वाटतं की हा अमृत पिऊन आलेला असेल. मरतच नाही तो, जेवढं तुम्ही काढसाल तेवढा परत वाढतो. तर असं हे गवत आहे. हम्म, ही जाई, जाईचा सुगंध एवढा छान येतो ना रात्री, तर आ हा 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 सगळीकडे सुगंध सुगंध होतो जाईचा. बघू शकता ही पण जाईच आहे मस्त टुमदार, ती पण जाई आहे, ही पण जाई आहे, ही पण आहे, अजून तिकडे पण आहे. चार पाच असे जाईचे हे झाडं आहेत, कारण हे एंट्रन्सवर छान वाटतात म्हणून लावलेली आहे. आणि त्या दिवशी लावलेले मनी प्लांट आदल्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते तुम्हाला.
याच्यामध्ये पाणी जरा जास्त झालेलं आहे, पाणी कमी करावं लागेल त्याला. आणि हा दुसरा मटक्यामधला गुलाब आहे, हा पण मस्त असा टवटवीत झालेला आहे, पण तरी त्याला थोडंसं उकरून घेऊया, म्हणजे मग तो आणखी तजेलदार होईल. फुलं बघू शकता, फुलांची काहीच कमतरता नाही, बहर आलेला आहे फुलांचा आता. हम्म. तिकडे बघा पक्ष्यांचे किलबिलाट, कावळा, चिमणी, भरपूर असे पक्षी येतात आमच्याकडे, भरपूर. तर चला झाडाची थोडी मशागत करूया. आणि हो, हा एक वेल दाखवायचा बाकी आहे तुम्हाला, गणेश वेल. बघा किती सुंदर अशी फुलं आलेल्या आहेत त्याला, गणेश वेलला. हम्म. काय सुंदरता आहे ना या झाडांची. फुल बघा जवळून, एवढं लाल चुटूक फुल आहे ना, लाल पण नाही आहे, लाल गुलाबी दोन असे शेड मिळून झालेलं आहे ते सगळं. आणि हा जो वेल आहे हा किती दूरपर्यंत गेलेला आहे, म्हणजे इथून पासून तर असा पूर्ण इथपर्यंत हा वेल असा याच्यावरती चढत आहे आता. तर अशा प्रकारे मस्त आपली झाडं तजेलदार झालेली आहे. एक तो बघा, ती सदाफुली बघा किती छान अशी झालेली आहे सदाफुली. बघू शकता ही सदाफुली किती बहर आलेला आहे तिला. आपण दोन सदाफुलीचे झाडं लावलेले आहेत, दोन. आणि हा गणेश वेल बाजूनं किती सुंदर दिसतोय. आणि या ठिकाणी एक झाड लावलं होतं, गवत बघा किती झालेलं आहे हे. या ठिकाणी झाड लावलं होतं, हम्म, बेलाचं झाड. हे बेलाचं झाड लावलं होतं या ठिकाणी. छोटू दिसत आहे हा तुम्हाला, हे बेलाचं झाड आहे. तर याला पण थोडंसं मोकळं करून घेऊया आज मस्तपैकी. एक वेळ ते मस्त छान वाढलं की वाढलं. तर या झाडाला पण असं थोडं मोकळं करून घेऊया आपण. बेलाचं झाड आहे, दोन झाड आहेत ते, त्याला थोडंसं मोकळं करून घेतल्यावर मग. आणि या ठिकाणी आणखी एक झाड ऑटोमॅटिक उगवलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. अरे देवा, बघा, जगण्याची जर इच्छा असली ना माणसाला तर माणूस कुठूनही आपला नवीन रस्ता शोधू शकतो. ही जी शोची झाडं आहेत ना, हे त्याच्या फांद्या तोडून टाकल्या होत्या इथे आणि कचऱ्याच्या ढिगावरती टाकल्या होत्या. पण त्या फांदीला एका एका नोट ज्या असतात त्याच्या त्याच्यामधूनही बघा कसे नवीन रोपटे तयार केलेले आहेत त्यांनी. किती जगण्याची उमेद म्हणावं ना ही, एक नवीन अशी उमेद. आणि हा आहे आंबा. आंबा बघा केवढा झाला. हा एक आंबा या ठिकाणी, त्याच्यानंतर हा दुसरा आंबा या ठिकाणी, हा पहिला, हा दुसरा, अशी दोन आंब्याची झाडं आली. आणि हे बघा किती सगळं नवीन पागोरी फुटली त्याला. बघा किती छान असं मस्त आंब्याचं झाड आहे. तर याला काढणार नाही आहे, याला इथेच ठेवूया. चला आपल्या परतीच्या प्रवासावरती. एक वेळ हे पण दाखवून देते. ते तिकडे गोड लिंबाचं झाड आहे. आणि आता थोडं हम्म, जाम, जामचं झाड दाखवते तुम्हाला. हे बघा किती मोठा आहे आणि त्याला मस्तपैकी एकदम असे टपोरे टपोरे जाम सुद्धा लागलेले आहे. हे जाम. तर अशा प्रकारे जामाच्या झाडाला भरपूर सगळे जाम लागलेले आहेत. मस्त एकदम टवटवीत. तर असं आहे हे सगळं. इथे ना ह्या शेवंतांचे खूप छोटे छोटे रोपं निघालेले आहेत, तर याला सुद्धा पाणी टाकावं लागेल छानपैकी, कारण ऊन जरा जास्त तापत आहे सध्या. तर हे आहेत, हे पूर्ण या साईडला आहे. त्याला आता नळ आले की ही नळी थोडंसं लांबवून त्याला आपण पाणी टाकणार आहे. आणि इकडे चंपी मॅडम दिसल्याच तुम्हाला कशा आराम फरमावत आहेत. चंपू, चंपू बघा, लुक बघा. अशा प्रकारे इथे मस्तपैकी भरपूर अशी शेवंतीची रोपं निघालेली आहेत. ती बघा केवढा गुच्छा सदाफुलीचा पण सुद्धा निघालेला. सदाफुलीची जी आहेत ना रंगीबिरंगी जांभळ्या कलरची फुलं, त्याचे पण रोपटे निघालेले आहेत या ठिकाणी. इथे पण भरपूर असे रोपटे आहेत. ते सगळे व्यवस्थित असे काढून ना ते लावावे लागतील मला. आमच्या आईचं तुम्ही एक वेळेस स्वस्तिक बघा किती सुंदर आहे.
आल्याबरोबर तिचं म्हणणं आहे माझ्या आईचं की दरवाजामध्ये आल्याबरोबर एकदम प्रसन्न असं वाटलं पाहिजे. त्यामुळे तिचं हे रोजचं रुटीन आहे. मस्त मस्त अशा रांगोळ्या काढून, देवाचं नाव काढून माझ्या आईची सकाळ इथूनच चालू होते. तर चला परत आपण हे करूया, या झाडाला पाणी घालूया आणि परत भेटूया. हम्म. हे जे झाड आहे ना गुलाबाचं, याला मस्तपैकी आपण पाणी घालूया. पाणी घातलं की तरतरीत होईल झाड माझं. त्याला झालंय तरी काय हे सुद्धा बघून घेऊ एक वेळ. हे बघा, याची कान बघा कशी मध्ये मध्ये करते. तर मस्तपैकी पाणी टाकून घेऊया याला, जेणेकरून आपलं झाड आणखी टवटवीत बनेल. तर असं या गुलाबाला पाणी देऊन झालंय माझं. आणि gardenचं काम करता करता एवढा छान नजारा दिसला ना हा पुढं तीन पक्ष्यांचा, तर म्हटलं हा पण टिपून घेऊया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, पुन्हा भेटूया.